जय संविधान, जय भारत. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव या निमित्ताने बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कवर आपण भारतीय संविधानाचं क्रमशः सोप्या भाषेमध्ये कलमवार वाचन करणार आहोत आणि त्या कलमाचा अपेक्षित असलेला अर्थ आपण पाहतो आहोत. आज आपण कलम एक सुरुवात करतो आहोत. कलम एकमध्ये सरळ सरळ आपल्या देशाला काय म्हणायचं या संदर्भातली माहिती आहे. सर्व भारतीय नागरिकांना कळलं पाहिजे. कलम एकमध्ये असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे की या देशाचं नाव इंडिया अर्थातच भारत असेल आणि हा राज्याचा संघ असेल. पहा, कलम एक नुसार घटनाकारांनी त्या काळामध्ये संविधान सभेमध्ये मंजूर झालेलं हे नाव आहे. काही जण वावड्या उच उठवत असतात, अरे बाबा, हा देश भारतीय संविधानानुसार चालत असेल आणि संविधान जर सर्वांना पूजनीय असेल तर या देशाला भारत म्हणणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. भारतीय राज्यघटनेनं कलम एक नुसार इंडिया अर्थात भारत असं म्हटलेलं आहे. म्हणजे निश्चितच संविधान सभेतलं जर त्या काळातलं आपण चिंतन पाहिलं, चर्चा पाहिली तर आपल्याला स्पष्ट लक्षात येतं, मोठा चिंतनात्मक मोठी चर्चा झालेली आहे. संपूर्ण देशभरातल्या मान्यवर मंडळींनी या देशाच्या नावाला नाव काय असावं, कारण इंडिया आणि भारत यामध्ये निश्चितच फार मोठी फाईट झालेली असणार, कारण जगामध्ये इंडिया या नावाने ओळखला जाणारा आणि या देशामध्ये प्रत्येकाच्या ओठावर भारत नाव असलेलं, त्यांना निश्चितच ते जड गेलं असणार. चर्चा झाली, चिंतन झालं आणि त्यानंतर ठरलं की या देशाचं नाव बाहेर इंडिया अर्थात भारत असेल. आणि खरं तर आज सांगायला निश्चितच मला हे वाटेल की इंडिया अर्थात भारत म्हणजेच प्राचीन काळापासून भारत हे नाव प्रचलित आहेच, मी जसं मी सांगितलं तुम्हाला. आणि इंडिया हे नावसुद्धा निश्चित प्रचलित होतं आणि त्यामुळे खास करून आंतरराष्ट्रीय करार हे इंडिया नावानेच होतात, झालेले आहेत, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयुक्त राष्ट्र जे आहे, सर्वात मोठी संघटना आहे, त्या संयुक्त राष्ट्र संघटनेतले सदस्यत्व आपलं इंडिया या नावाने आहे. खास करून देशात काही अंधभक्त असतात, त्यांना कळलं पाहिजे या भारतातली राष्ट्रीय एकात्मता जपवायची असेल, वाढवायची असेल तर संविधान साक्षर यासाठीच व्हायचं आहे की कोणी काही वल्गना केल्या तरी देशाचं नाव इंडिया अर्थात भारत असं आहे. कलम एक आपल्याला हेच सांगतं. बाकी नावं आपल्या मुखामध्ये कोणी मग आता जम्बूद्वीप म्हणेल, त्याला विरोध करायचा का? कोणी मग हिंदुस्तान म्हणेल, अडचण काही आहे का? कोणी भरत म्हणेल, अडचण काही नाही. तुम्ही इकडे कोणत्या नावाने त्याचा उल्लेख करताय त्यापेक्षा जगामध्ये या देशाची ओळख इंडिया अर्थात भारत अशी असल्यामुळे आपण जगाच्या विचारपीठावर भारताला भारत म्हणूनच गणणं आणि तसाच गौरव करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. काही जण फारच धार्मिकरित्या मोठमोठ्या गोष्टी करत असतात. बाबांनो, असं नका करू, कारण पुढे वेगवेगळ्या कलमाचा अर्थ सांगताना मी सांगणारच आहे. परंतु भारत हा भारत म्हणूनच ओळखला जावा तरच या देशाची राष्ट्रीय एकात्मता टिकेल. उद्देशिकेमध्ये तेच सांगितलेलं आहे. या देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेला हानी पोचता कामा नये. दररोज मग नुसतं प्रास्ताविकच म्हणायचं का? त्या विद्यार्थ्यांच्या गळी उतरू द्यायचं की भारत, आणि तोच विद्यार्थी भविष्यात नागरिक झाला की त्याला मात्र दुसरा नारा द्यायला सांगायचा, विद्यार्थी काय म्हणेल? आणि अशी भूमिका न घेता आपण स्पष्ट संविधानाच्या मार्गावर जाणं निश्चित देशहिताचं आहे, ते आपण पाळलं पाहिजे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे इंडिया आणि भारत या दोन्ही नावाने संविधान सभेनेच त्याचा स्वीकार केलेला आहे. आता संविधान सभेमध्ये काही एकटा कोणता जातीचा व्यक्ती होता का? कोणत्या एकट्या धर्माचा व्यक्ती होता का? नाहीये. संविधान सभेमध्ये त्या काळात देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी लढ्यामध्ये असलेले आग्रही आणि महनीय आणि अत्यंत समाजमान्य नेते संविधान सभेमध्ये होते. त्या सगळ्यांनी जर मान्य केलं असेल, म्हणजे थोडक्यात आपल्या पूर्वजांनी मान्य केलं असेल इंडिया अर्थात भारत, तर आम्हाला काय धाड भरली? आम्ही का मान्य करत नाही आहोत? आम्ही आमच्या पूर्वजापेक्षा खूप शाणे आहोत का? हा प्रश्न आहे बरं का. आणि हा प्रश्न प्रत्येक सामान्य नागरिक विचारतो आहे की या देशाची सर्व सर्वांगीण प्रगती नावात आहे का? बरं, नावात आहे तर भारत वाईट आहे? भारत नाव जर आमच्या पूर्वजांनी स्वाभिमानानं या देशाचं नाव भारत ठेवलं असेल तर आपण त्या नावाचा गौरव करून खरं तर संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना प्रत्येकाने आपल्या मनामध्ये बिंबवलं पाहिजे की नाही, या देशाचं नाव भारत आहे, ते राहणार आहे आणि त्या नावाचा गौरव प्रत्येकाने केला पाहिजे. नाही तर मग काय काय बदलणार? भारत माझा देश आहे, भारत आलं म्हणजे प्रत्येक ठिकाणी भारत आहे. गौरवाने वापरलेला तो शब्द आहे आणि म्हणून त्याचा गौरव करणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी आपल्याला कलम पाहायचे आहे. तीनशे पंच्याण्णव कलमामध्ये प्रत्येक कलमात जे सांगितलेलं आहे ते तुमच्यापर्यंत येणं आणि आपण सर्वांनी ते समजून घेणं ही निश्चित देशाच्या हिताची आणि एक राष्ट्रीय कार्य आहे ते संविधान साक्षर होणं. म्हणून कलम एक आज आपण पाहिलेला आहे. त्याच्यामधला भारताचा अर्थ निश्चितच आपणा सर्वांना समजला असेल. मला खात्री आहे की यानंतर आपण भारत या नावाबद्दल कुठल्याही पद्धतीचा भाव आपल्या मनामध्ये वेगळा असू नये. संविधानानुसार नव्हे तर संविधानाने ते फक्त लिहिलं, आपल्या पूर्वजांनी ते नाव दिलं. आपल्याला कसं वाटेल? आपल्या आईवडिलांनी समजा आपलं नाव ठेवलेलं आहे. आता माझं नाव आनंद ठेवलेलं आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं ठरलंय तर सांगतो आहे, माझं नाव आनंद आहे. आणि मग मी मोठा झालो आणि मग मी असा अगदीच मोठा झालो आणि मग ठरवलंय, नाही बाबा, आता आपण आपलं नावच बदलू. वाईट ठेवलं असतं तर बदलायला हरकत नाही, त्याचीही तरतूद संविधानानं केलेली आहे. म्हणून बरेच जण आडनाव बदलतात, बरेच जण कदाचित नाव बदलतात. पण जर नाव चांगलंच असेल तर आपल्या आईवडिलांनी ठेवलेलं नाव स्वाभिमानाने मिरवण्याऐवजी नाव बदलण्यात कसला आला शहाणपणा? अगदी तसंच आहे. संविधान सभेमध्ये आपले पूर्वज होते, त्यांनी स्वाभिमानाने या देशाचं नाव इंडिया अर्थात भारत असेल असं म्हटलं असेल तर ते स्वीकारून आपण स्वाभिमानाने पुढे जाणं यातच राष्ट्रहित आहे, एवढं मात्र नक्की. तुर्तास थांबतो. नमस्कार.